ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील प्रभाग क्रमांक बारा मधील विकास आघाडीचे उमेदवार दादू बाबूराव साळवे तसेच आस्मा अरीफ शेख यांनी प्रचारामध्ये चांगलीच आघाडी घेतल्याचं दिसून आलंय. मतदारांकडून त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. विकास आघाडीचा विजय आजच निश्चित झाला असं प्रतिपादन माजी नगरसेवक दीपक साळवे यांनी व्यक्त केलंय. दोन डिसेंबर रोजी राहुरी नगर परिषदेची निवडणूक होत आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक बारा मधनं दादू बाबूराव साळवे तसेच आस्मा अरीफ शेख हे निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. सव्वीस नोव्हेंबर रोजी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी माजी नगरसेवक दीपक साळवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणालेत की माजी मंत्री प्राजक्त तनपुरे तसेच माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बारा नंबर प्रभागामध्ये यापूर्वी मोठ्या प्रमाणावरती विकास कामं केली आहेत. मात्र गेल्या चार वर्षांपासून राहुरी नगर परिषदेवरती प्रशासक असल्यानं प्रभागामधीलच नव्हे तर संपूर्ण शहराचा विकास खुंटला होता. आता पुन्हा विकास आघाडीची सत्ता आल्यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली शहरामधील प्रलंबित विकास कामं लवकरच पूर्ण करण्यात येतील असे माजी नगरसेवक दीपक साळवे यांनी म्हटलंय. तर याप्रसंगी मंदार धुमाळ, भैयाभाई, अस्लम इक्बाल शेख, इस्माईल सय्यद, इरफान नसीर खान, कलीम सय्यद, सोनू सय्यद, अमीन शेख, आफताब शेख, फैयाज पठाण, सादिक शेख तसेच किरण साळवे, सचिन साळवे, दीपक साळवे, सचिन राऊत, सत्तारभाई शेख, वसंत पवार, संपत पवार मामा, राजू जाधव, छबुराव मोरे, तुळशीराम गायकवाड, सुभाष कसबे, रवी गुलदगड, सचिन साठे, गुंजाळ सर, भाऊ गरुड तसेच सोनू गायकवाड, शाहरुख पठाण आदींसह महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक बारा बारामध्ये विकास आघाडीचे सर्व उ- उमेदवार विजयी होतील आणि या सर्व उमेदवार या शहराचा किंवा बारा प्रभाग क्रमांक बाराचा सुखसोयी सुविधा सर्व उपलब्ध होतील आणि यांनाच निवडून द्यावे ही अ, विनंती करतो.
सध्या प्रभाग बारामधून आम्ही <clears throat> प्रचार घरी घेत आहोत. तिथं आम्हाला लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. तसेच नगरपालिकेचे सध्या चालू असलेल्या निवडणुकीत मी प्रभाग बारामधून दादू बाबुराव साळवे <clears throat> उमे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. विकास आघाडीमार्फत मला उमेदवारी अर्ज मिळालेला आहे. तसेच आमच्या माझ्यासोबत सौ आसमाताई आरिफ शेख या पण माझ्यासोबत प्रभाग बारामध्ये आहेत.
तरी आम्ही दोघांनी पण असा निश्चय घेतलेला आहे की प्रशासनाच्या कामामध्ये जे प्रलंबित कामे राहिलेली आहेत, ते कामे आम्ही पूर्ण एक निर्णयाने पूर्ण करू. तसेच ज्या अडचणी लोकांच्या राहते तिथे जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
राहुरी परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, विकास आघाडीचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब छबुराव मोरे आणि प्रभाग क्रमांक बाराचे दादूभाऊ बाबूराव साळवे आणि महिला गटातून आसमा आरिफ शेख या उमेदवार आहेत. आम्ही त्यांच्या उमेदवार पक्षाचे प्रचार करत आहेत आणि आम्हाला बारा प्रभाग क्रमांक बारामधून <clears throat> मतदार बंधू भगिनींचे चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि आम्हीच अं, मा- विकास आघाडीच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की आम्हीच नगरपालिकेवर आमच्या <clears throat> आमच्याच पक्षाचा झेंडा फडकवणार हे आम्हाला मतदार बंधू भगिनींच्या आणि जनतेच्या मनातून कल्पना आहे की हेच निवडून येणार.
महिलांचा एकदम फ्रेश प्रतिसाद मिळतोय. अ, महिला पण अ, उषाताईंना बघून एकदम म्हणजे पॉझिटिव्ह बोलताय, म्हणजे आम्ही तुम्हाला निवडून देऊ, अ, मतदान तुम्हालाच करू, कारण की त्यांनी चार पा चार वर्ष प्रशासक होते म्हणून त्यांनी व्यवस्था बघितलेली आहे राहुरी शहराची. आणि आता अ, आम्ही फिरतोय तर बघतोय लेडीजचे अ, चेहरे जरा खुलून येत आहे. रस्त्यांचे कामे, अ, पहिला मुद्दा तर रस्ताच आहे. आता आम्ही फिरतोय, लोकांचं ऐकतोय, तर आम्हाला पहिला मुद्दा हा रस्ताच दिसतोय.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.